नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांनी या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम 2024चा पीक विमा भरलेला असेल त्या शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण की तुम्हाला पीक विम्याचे जर नुकसान भरपाई जर मिळवायची असेल तर तुम्हाला या 5 गोष्टी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर खरीप हंगाम 2024चा म्हणजेच या वर्षीचा पीक विमा जर मोठ्या प्रमाणामध्ये जर मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ बघा, नाहीतर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जो भेटणार आहे तो भेटणार नाही. आणि कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याचा क्लेम कसा करायचा, कशा पद्धतीने माहिती भरायची, या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की आता सध्या राज्यामध्ये सर्व राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. प्रामुख्याने मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, याचबरोबर यवतमाळ, वाशिम, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर किंवा सर्व राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून मुसळधार पाऊस झालेला सुद्धा आहे. आणि <clears throat> आता भरपूर शेतकरी पीक विम्याचे क्लेम करत आहेत, परंतु क्लेम करत असताना महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. ती कोणती काळजी घ्यायची आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली असेल तर नुकसान त्या जिल्ह्यामध्ये नुकसान ग्राह्य धरल्या जात आहे जाता अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. किंवा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अशी सुद्धा माहिती देण्यात आली की एखाद्या जिल्ह्यामध्ये जर 65 मिलीमीटरपेक्षा जर पावसाची नोंद झालेली असेल, म्हणजेच 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली असेल तर शेतकरी पीक विम्याचा क्लेम करू शकतात, कारण की नुकसान 65 मिलीमीटर पाऊस झाल्यावर होत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर पीक विम्याचा जर क्लेम करायचा असेल तर कसा करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला PMFBY प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पोर्टलवर जायचं आहे किंवा तुम्ही ते ॲप सुद्धा घेऊ शकता. क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप आहे, क्रॉप इन्शुरन्स हे ॲप घ्या सोप्या पद्धतीने, किंवा टोल फ्री क्रमांकावर फोन लावून त्याच्या भानगडीत पडू नका किंवा ऑफलाईन क्लेमच्या भानगडीत पडू नका. तुम्ही ऑनलाईन क्लेम करा, जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला पीक विमा येईल किंवा विमा कंपनी सुद्धा तुमची तक्रार घेईल किंवा शासनाकडे सुद्धा ती तक्रार जात असते. त्यामुळे शासनाच्या ॲपहून म्हणजे क्रॉप इन्शुरन्स या ॲपहून तुम्ही क्लेम करा. तुम्हाला क्लेम जर करायचा असेल त्या ॲपवरती जायचं आहे, तुमचा पॉलिसी नंबर म्हणजे विमा पावती टाकायची आहे किंवा विमा पावती जर नसेल तर PMFBY पोर्टलवर जाऊन तुमचा ॲप्लिकेशन नंबर, विमा पावतीचा नंबर तुम्ही घेऊ शकता. नंतर मित्रांनो, विमा पावती नंबर टाकायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक OTP verify करायचा आहे. OTP verify केल्यानंतर संपूर्ण तुम्ही जे काही पिकाची माहिती पीक भरलेली आहे विमा भरते वेळेस तेवढी पिकाची येतील तुम्हाला. आणि कोण्या पिकाचा क्लेम करायचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्या तारखेला नुकसान झालेलं आहे ते तारीख त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे, टाकायची आहे. यानंतर मित्रांनो जवळपास कशामुळे नुकसान झालेलं आहे, आता सध्या राज्यातलं सगळीकडे हेवी रेनफॉल आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे. आणि मित्रांनो अवकाळी पाऊस नाही काही नाही, हे सीझनेबल रेन आहे. त्यामुळे मित्रांनो चांगल्या पद्धत व्यवस्थित तुम्ही क्लेम करायचा आहे. आणि जवळपास जास्त पाऊस पडल्यामुळे नुकसान झालं अशा पद्धतीने तुम्ही क्लेम करू शकता. त्यामुळे व्यवस्थित तुम्ही क्लेम करा. क्लेम केल्याशिवाय तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. आणि जवळपास राज्यातील सर्व भागामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे नुकसान जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही क्लेम अत्यंत करणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला ह्या गोष्टी ध्यानात ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्याही ऑफलाईन क्लेमच्या नादात पडू नका. तुम्ही ऑनलाईन क्लेम क्रॉप इन्शुरन्स या ॲपच्या माध्यमातून करू शकता आणि ह्या ॲपच्या माध्यमातून क्लेम केल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि मित्रांनो क्लेम केल्याशिवाय तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. आणि हेवी रेनफॉल त्या ठिकाणी रिमार्कमध्ये सिलेक्ट करायचं आहे. आणि जे कशामुळे नुकसान झालेलं आहे ते जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे तुमचं नुकसान झालेलं आहे अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. या 3-4 गोष्टी ध्यानात ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि लगेच आजच्या आज काल जर मोठ्या प्रमाणावर जर पाऊस पडलेला असेल तर आज तुम्ही क्लेम करू शकता, किंवा जर तुम्हाला अजून 5 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे म्हणजे 5 सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे खरीप हंगाम 2024चा तुम्ही क्लेम करू शकता. क्लेम केल्याशिवाय तुम्हाला पीक विमा भेटणार नाही. आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या माध्यमातून क्लेम करावा, कारण की ते सोपं आहे आणि शासनाकडे सुद्धा त्याची नोंद राहते आणि विमा कंपनीला सुद्धा त्याची नोंद जाते. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पिक विम्याच्या क्लेम संदर्भात आपण छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.